या देशामध्ये अशा प्रकारे धार्मिक आणि धर्मांध वातावरण निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि हीच त्यांची रोजीरोटी आहे. मी अगदीच सर्व धर्म समभावाच्या गोष्टी कधीच करणार नाही, बरोबर आहे. पण ज्या प्रकारे हे विष पेरण्याचं काम चाललं आहे त्या महाराष्ट्राला आणि देशाला भूषणावह नाही.
नका देऊ, त्यांना आगच लावायची आहे, त्यांना समाजामध्ये दरीच निर्माण करायची आहे, धर्माधर्मामध्ये आग लावून धर्माच्या नावावर राजकारण करायचं आहे आणि आपली पोळी शेकायची आहे. त्यामुळं विश्व हिंदू परिषद काही नव्यानं बोलताय असं नाही, ते देश अस्थिर करण्यासाठीच ही यांचा जन्म झालेला आहे. देशातलं वातावरण दूषित करून सत्तेसाठी वाटेल त्या स्तरावर जायचं अशी भूमिका त्यांच्या या सगळ्या संघटना आहेत भाजपच्या अंतर्गत, त्या संघटना तेच काम करत आहेत. त्यांना हा देश जोडून राहावा, देशातील मतभेद मिटावेत, देश हा संविधानावरच चालावा अशी मानसिकताच त्या लोकांची नाही.